नमस्कार, मी किशोरी. आज मी मस्त अशी गावाकडच्या पद्धतीने कढी बनवणार आहे. कढी बनवण्यासाठी साहित्य घेतलेले, एक वाटी दही घेतलेले, 2 ते 3 चमचे बेसन पीठ घेतलेले, कोथिंबीर, 1 चमचा जिरी, अर्धा चमचा मोहरी, मीठ, हळद, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि लसूण. हिरवी मिरची आणि लसणाचं आता आपल्याला वाटण बनवून घ्यायचंय. उकळीमध्ये हिरवी मिरची आणि लसूण टाकून घेऊ आपण बारीक करण्यासाठी. आणि आपल्याला जास्त बारीक नाही, पण आबडधोबड मस्त असं बारीक करून घ्यायचंय. चिमूटभर मीठ टाकून घेणार आहे. इथं आपलं वाटण छान बारीक झालेले. आता आपण याला काढून घेऊ. दही आपण भांड्यामध्ये काढून घेऊ. ह्याच्यामध्ये आपल्याला बेसन टाकून घ्यायचंय. हिरव्या मिरचीचं आणि लसणाचं वाटण जे आहे ना ते मी ह्या दह्यामध्ये आणि बेसन पीठमध्ये टाकून घेणार आहे. आणि ह्याच्यातल्या आपण गुटुळ्या फोडून घ्यायच्या. गुटुळ्या फोडल्याशिवाय आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही, नाहीतर पाणी टाकलं ना तर लगेच मग गुटुळ्या फुटत नाही त्या. दह्यामधल्या सगळ्या गुटुळ्या मोडून घेतलेल्या आहेत त्या आणि दही एकजीव करून घेतलेले बेसन आणि दही. आता आपण ह्याच्यात पाणी ओतून घेऊ. पाणी ओतल्यावरती नंतर अजून मिक्स करून घेऊ. कढीला फोडणी देण्यासाठी चुलीवरती कढई ठेवून घेऊ. कढई गरम करून घ्यायची आपल्याला. फोडणी देण्यासाठी कढईमध्ये तेल टाकून घेऊ. एक पळी तेल टाकून घेतलेले. तेल गरम होऊन द्यायचं. तेल गरम झालेले मोहरी टाकून घेऊ. मोहरी छान तडतडती. आता जिरं टाकून घेऊ. जिरं पण मस्त फुललेलं आहे. कढीपत्ता टाकून घ्यायचा. मोहरी, जिरी आणि कढीपत्ता छान तळलेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घेणार आहे. फोडणी आपली मस्त तयार झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये ताक ओतून घेऊ. आणि अशी कढी बनवली ना चवीला खूप छान लागते.
कढी आपल्याला उकळून द्यायची नाही, आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकलेले आणि जर आपल्याला उकळायचे असेल ना तर मग मीठ सगळ्यात अगोदर घालायचं नाही. आणि तुम्ही साखर सुद्धा चवीनुसार ह्याच्यामध्ये टाकू शकता, पण मी वापरलेली नाही. आपल्याला कढी फुटू नये म्हणून चांगली सतत ढवळत राहायचं या शिजेपर्यंत, उकळी फुटून द्यायची नाही. आणि कढी कसं कुणाला पातळ आवडते कुणाला घट्ट, त्यानुसार आपण पाणी ओतायचं कढीमध्ये. आपली इथं मस्त अशी कढी तयार झालेली, खूप छान. आणि आपण कोथिंबीर टाकून घेणार आहे सगळ्यात शेवटी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.